नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. खूप दिवसाची विश्रांती घेतल्याच्या नंतरनं अगदी 2 दिवसापासून पावसाची रिमझिम चालू झालेली आहे आणि अशा पावसाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम चटपटीत असं काहीतरी आपल्याला मुलांना खायचं असतं, घरातल्यांना खायचं असतं आणि आपल्याला पटकन असं काहीतरी बनवायचं असतं. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने गाडीवरती मिळतो त्या पद्धतीने ते रगडा पॅटीस बनवून घेणार आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, ती तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडले तर कमेंट करायला मात्र विसरू नका. तर इथे आपण सगळ्यात पहिला रगडा बनवून घेणार आहे. त्यासाठी एक वाटीभर सफेद जे आपले वाटाणे असतात ते इथे मी रात्रभर भिजत घातले होते. शक्यतो वाटाणे हे रात्रीचे भिजत घालायचे म्हणजे ते चांगले भिजले जातात, त्यामुळे चांगले शिजले सुद्धा जातात आणि रगडा घट्टसर होतो. त्यानंतर ना त्यामध्ये अगदी वाटाणे बुडतील एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. थोडासा चिमूटभर हिंग घातलेला आहे, चिमूटभर हळद घातलेली आहे, गरम मसाला मी इथे थोडासा घालून घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालून कुकरला इथे शिजायला लावायचं. अगदी 7-8 शिट्ट्या घेऊन मऊसूद असं आपल्याला मटार इथे शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे हिरवी चटणी बनवून घेणार आहे. थोडासा मी पुदिना घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या. घट्टसर होण्यासाठी थोडीशी मी फुटाणा डाळ घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेले आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि एक चमचाभर मी इथे आपली जी चिंचेची चटणी असते ती चटणी यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून घट्टसर अशी आपल्याला ही चटणी इथे मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता इथे आपण तिखट चटणी बनवून घेतलेली आहे, पण आंबट गोड चटणी आपण चिंच गुळाची या पहिला एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, अगदी 2-3 दिवसापूर्वीचा आहे, तुम्ही तिथे बघू शकता ती आपण कशी बनवली आहे ती. तोपर्यंत आपल्या इथे मटारसुद्धा शिजले गेलेले, जास्त मटार आपल्याला गाळ होईपर्यंत मी इथे शिजवलेले नाही आहे. जर तुम्हाला एकदम बारीक शिजून घ्यायचं असेल मेणासारखे तर तुम्ही डायरेक्ट ते कुकरमध्ये घालू शकता आणि कुकरमध्ये शिजवून घेता. मॅचरच्या साहाय्याने आपल्याला जरासा त्याचा गरगोट करायचा, जास्तही बारीक करायचा नाही कारण आपल्याला थोडेसे मटार असे अख्खे त्यामध्ये राहिले पाहिजे. त्यानंतर ना जे पाणी होतं ते पाणी आपण यामध्ये घालून घेतलेले आहे आणि परत मी एकदा ही छोटीशी कढई गॅसवरती ठेवून एक पळीभर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आणि अगदीच उभे चिरलेले मी आल्याचे काप यामध्ये घालून घेतलेले. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा मी तडका न देता रगडा इथे बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला थोडा वेळ तो गॅसवरती असंच ठेवायचा आहे, कारण थोडासा तो आटला गेला पाहिजे, थोडासा घट्टसर असा आपल्याला इथे बनवून घ्यायचा. तर इथे आपला रगडा चांगला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपण इथे पॅटीस बनवून घेणार आहे. 4 मोठे बटाटे मी असे शिजवून घेतलेले आहे. जास्त म्हणजे बटाटा असा उकलेपर्यंत शिजवायचा नाही, तर थोडासा तो निवार शिजवायचा, म्हणजे जी आपली पॅटीस आपण टिक्की बनवणार असतो ती जास्त अशी गिचकी होत नाही. जिरे आणि थोड्याशा मी 2-3 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. कढईमध्ये थोडंसं पळीभर तेल घालून जिरे आणि मिरच्या थोड्याशा तडतडून घेतलेल्या आहे आणि मग थोडासा हाताने बटाटा फोडून यामध्ये घातलेला आहे. आणि नंतर ना आपल्याला मॅचरच्या साहाय्याने बटाटा एकदम बारीक असा पुरणासारखा आपल्याला तो इथे फोडून घ्यायचा आणि थोडासा तो आपल्याला परतून घ्यायचा, म्हणजे जी टिक्की आपण बनवणार आहे ती खूप चवीला छान लागते. त्यामधला जो कचवटपणा असतो तो सुद्धा इथे निघून जातो. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि अगदीच भाजी थोडीशी आपल्याला इथे परतून घ्यायची. त्यानंतर ना एका ताटामध्ये मी ही भाजी काढून घेतलेली आणि पूर्ण थंड होऊन द्यायची आणि थंड झाल्याच्या नंतरच त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून एक जीव अशी आपल्याला बटाट्याची ही जी भाजी आहे ती आपल्याला इथे चांगली मळून घ्यायची आणि छोटे छोटे आपल्याला इथे टिक्क्या बनवून घ्यायच्या. आता तुम्हाला इथे टिक्क्या किती छोट्या बनवायच्या किंवा मोठ्या बनवायच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्या कमी जास्त इथे करून घेऊ शकता. इथे तुम्हाला थोडासा गरम मसाला, हिंग वगैरे घालायचा असेल तर तुम्ही इथे जिरी पावडर, धने पावडर जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही इथे घालू शकता. पण मी मुलांसाठी बनवत असल्यामुळे एकदम साध्या पद्धतीने रगडासुद्धा मी इथे बनवून घेतलेला आहे आणि जी टिक्की आपण बटाट्याची बनवणार आहे ती सुद्धा मी एकदम साध्या पद्धतीने बनवून घेतलेली आहे, कारण मुलं खाणारी असतात आणि त्यामुळे त्यांना तिखट अजिबात नको असतं. अशा वेळेस अगदी साध्या पद्धतीने आपण टिक्की आणि रगडा इथे बनवून घेऊ शकतो. पॅनवरती एक पळीभर मी तेल घातलेलं आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि आपल्याला ह्या बटाट्याच्या ज्या आपण टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत त्यावरती शालो फ्राय करून घ्यायच्या. साधारणतः आपल्याला अगदी 5-6 मिनटं ह्या शालो फ्राय करायला लागतात, कारण मी इथे गॅस मोठा ठेवलेला आहे आणि मोठ्याच गॅसवरती आपल्याला त्या थोड्याशा शालो फ्राय करायच्या असतात, कारण ते ओलसर असल्यामुळे त्याला व्यवस्थित फ्राय व्हायला वेळ लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खालच्या साईडने व्यवस्थित त्या फ्राय झाल्या की तरच आपल्याला ह्या टिक्क्या इथे उलटून घ्यायच्या, कारण बटाटा गरम झाला की ऑटोमॅटिक तो असा पागळला जातो. तर इथे आपल्या टिक्क्या शालो फ्राय करून घेतलेल्या आहे. त्यानंतर ना एका प्लेटमध्ये मी रगडा बनवून घेतलेला आहे आपण साध्या पद्धतीने, तो आपल्याला किती प्रमाणात घालायचा तो घालायचा. आपल्या टिक्क्यासुद्धा इथे चांगल्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत, ते आपल्याला इथे किती पाहिजे तेवढ्या आपण इथे रगड्यामध्ये घालून घेऊ शकतो. तर मी इथे 2 टिक्क्या घालून घेतलेल्या आहे. वरनं छान असा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर ना टोमॅटो घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, चिंचेची चटणी घालायची आहे, हिरवी जी आपण तिखट चटणी बनवलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि शेववरनं आपल्याला यामध्ये भरपूर अशी भुरभुरून घ्यायची आहे आणि मस्त असं मुलांना किंवा मोठ्या माणसांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. तिखट नाही पण चवीला खूप छान आहे आणि एकदम साध्या पद्धतीने मी इथे बनवून घेतलेली रेसिपी. अगदी मी घरगुती पद्धतीने आणि एकदम साध्या पद्धतीने जसं आपण रगडा पॅटीस गाडीवरती खातो अगदी त्या पद्धतीने मी इथे बनवून घेतलेलं आहे. रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तुमची काळजी घ्या आणि छोट्या मुलांची सुद्धा काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.